ही लावल्यामुळे भारी वाटते ना. दोन वेळा पेट्रोल संपले. तर मित्रांनो आम्ही चाललोय सातेरीला.
सकाळ
लय दिवस झाला ब्लॉग टाकून ब्लॉग टाकायला होता आणि विषय काय झाला, माझ्या गाडीवर आहे, आता गाडी घेतली आणि बघा
सकाळ सकाळी सुरुवात बघा, सकाळ सकाळी सुरुवात बघा आमची झाल्या.
सकाळी रनिंगला गेलता, पळून आला आणि असं सहज म्हणलं की सातेरीचा एक फोटो दिसला स्टेटसला, सातेरीला जायचं म्हणलं, मग चला जायचं. आणि विषय काय झाला माहिती
आणि हा बघूया आता पंपावर तेल आहे काय, या पंपावर का तेल नसतंय.
काय, <laughs> पंपावर झाली आता पेट्रोल टाकायला, पेट्रोल संपलंय गचा गचा, गाडी शॉर्ट झाली आणि पेट्रोल पंपावर पेट्रोल जास्त नसतंय, काय माहित नाही बघा कसं बरोबर संपलंय बघा, ढकलत ढकलत झालं पेट्रोल आहे.
आणि बघा गाडी का बघा
तर आम्ही आता सातेरीच्या वर आता डोंगर चढायला आले,
कारण तुम्हाला दिसायला दोन माणसं का आहेत, तीन माणसं.
आहे तीन माणसं. आणि जन्नत बघा या तुम्हाला जन्नत. तर मित्रांनो आम्ही आलोय आणि डायरेक्ट कुठं आत घाला तुम्हाला आता इथलं फोटो आहेत का माझं, आम्ही पोरांसोबत आलेलो आणि ते फोटो अपलोडच केलं नाही, आता फोटो करणं काढणार आहे.
आणि ते संदीपचा गुहा आहे बघा,
आत गेलतो की
आणि संदीपला आता ढकलून देणार आहे
कॅमेऱ्यामधनं एवढं चांगलं दिसत नाही, तेवढं असं प्रत्यक्ष बघितलं लय भारी वाटायला लागली. ऐकत नाही, फोटो बिटो काढत बसते तो दिसतोय आम्ही बघात. ही लावल्यामुळे भारी वाटते ना.
बघा. एक मोबाईल सेट होईना झाला याला, कष्ट कष्ट घ्यायला आणि डोकं कसं लावले बघा, आणि गॉगल लावायला त्याच्या पाठीमागं.
एक तास झाला असेल बसलोय आम्ही निवांत बसलोय, भारी वाटायला लागले. एक दिवस पोरांसंगट आलेलो, क्लासमेट संगट पहिल्यांदा आलेलो. पोर काय करा, कुणाला घेऊन यायचं सांगा, यायचं
मला सांगितलं आहे तुम्हाला कानात सांगतो.
हा बघा ह्याला तुम्हाला आणि गावाला फक्त माहिती आहे, काय माहिती. प्लॅनिंग चालू आहे, एक पंधरा दिवस वीस दिवस लागणार त्याला, तो ब्लॉग पण मोठा येणार आहे. हा बघा मित्रांनो, पॉवर बँक घेतात लोक, पॉवर बँक घेतात, काय विषय नाही. खरं काय विषय गेला माहिती काय, केबल पण आहे. ही पॉवर बँक कितीला आहे, अकराशे पन्नास रुपयाला आहे आणि दोनशे रुपये एक्स्ट्रा बसल्यात. कशासाठी दोनशे एक्स्ट्रा बसल्यात? हा बघा, हे जो लोगो दिसतोय का नाही लोगो, ह्यासाठी दोनशे रुपये एक्स्ट्रा, म्हणजे बा अकराशे पन्नास रुपयाला ही पॉवर बँक आहे. आणि जर दोनशे एक्स्ट्रा घातला तर फक्त हे लोगो लावून मिळतोय.
काय विषय या लोगोसाठी लोगोसाठी आणि परत दोनशे दिले म्हणजे तेराशे पन्नास रुपयाला बसले. तुम्हाला बिल वाटलं तर दाखवतो. दोनशे मध्ये आठ रुपयाचा वडा आमच्या इथे मिळतोय. खाल्ला असता बुक ना पाडला असता. युट्यूबर आहे तिथं इथं किती किती हजार सहासष्ट हजार सबस्क्रायबर झाले आज.
घ्यायचं तर टॉप घ्यायचं.
काय विषय नाही, काय नुसता बघायचं.
प्लस.
सँडी ट्रेंडिंगला येणार. आणि आपलं सत्तावीस मार्चला एक वर्ष होतंय व्हिडिओ चालू करून. निघायचं नियोजन झाले मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता रंकाळ्याजवळ आलोय, म्हणजे इकडनं आलेलो आणि रंकाळा इकडं आहे. आणि आम्ही जरा गोल फिरून गेलो आणि विषय झाला पेट्रोल परत संपले. काय कळलं झाले एवढं लगेच कसं काय संपलं बघा. अवघड म्हणजे अवघड झाले. अगोदर कोल्हापुरात जरा ट्रॅफिक असते आणि पेट्रोल संपले म्हणजे एवढे कडकीत आहे आम्ही. आम्हाला दोनशे पेट्रोल टाकायचं झालं नाही, शंभरच टाकले. आता एकदम पाचशे टाकले रांड्याच्या टाक. तो काय ज्या आईला टकलाची पाळी मला काय येत नाही, जमत नाही, त्यामुळे टकला करतोय. चाल झाली चाल झाली.
बस बस बस.
आयुष्यात पहिल्यांदा असं झालंय की दोन वेळा पेट्रोल संपले. असं बंद पडला असं कंडिशन मध्ये टाकाय नाही. आणि बघा आम्ही असं रंकाळा आले बस काय बिय केले. काय रंकाळा नवीन मस्त बी काय काय लई केले आम्ही. हो देवात आले आम्ही आता नरसोबाच्या.
बिग फॅन आला की रे.
मित्रांनो आम्ही चांगोडे इथं आलोय आणि अरे थांब की चालला थोडं तेव्हा इथं आलोय. आणि सौरदान म्हणला बेळ खायचा आणि विषय बघा की <laughs> यानं काय म्हणला माहितीये काय, जाऊन जेवायचं आहे आणि एका प्लेट मध्ये तिघ जण खाऊया. आणि हे लगेच जाऊन बसलाय. काय करायचं सांगा
चालू कर की, चालू केला दाखव पहिला. हा आता संदीप ना आणलाय तर नाश्ता करा अरे एका तीन द्यायला आलाय म्हणजे एका पिल्ट तिघ जण काय सकाळी किती काम झाले माहिती का, तरी मी पैसे खर्च करणार.
मित्रांनो. तसं काय नाही, जाऊन जेवायचं आहे म्हणून एवढा विषय आहे. तो काय सांगतोय काय सांगायलाय.
हा काय जर मोठं बोलायला यो मला माहिती आहे.
आज सातेरी बितेरी
आम्ही जेवत नाही, आम्हाला दे बघूया. होय, आम्ही जेवत नाही.
काम जरा चांगलं आहे, जास्त कामं झाले आज.